अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर आज आपण पाहूया प्रहर सेवा म्हणजे काय. तर सप्ताहाच्या काळात अतिशय उत्तम मानली जाणारी सेवा म्हणजे प्रहर सेवा. यामध्ये दोन सेवेकरी स्वामींच्या दरबारामध्ये वीणावादन करत असतात, दोन सेवेकरी जपमाळ करत असतात व दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत याचे वाचन करत असतात व या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाही. प्रहर सेवा ही सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत महिला सेवेकरी करू शकतात व रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकरी करू शकतात. कठीण वेळेत केलेली प्रहर सेवा ही अतिशय उत्तम समजली जाते, म्हणजे दुपारी 12 ते 4 व रात्री 12 ते पहाटे 4 पर्यंतची वेळ. कठीण वेळेत कोण कामाला येतो या उक्तीप्रमाणे या कठीण वेळेच्या माध्यमातून अधिक पुण्य आपल्याला मिळत असते व सप्ताहाच्या काळात स्वामी महाराज व सेवेकरी यांचं संधान साधलं जात असतं. सप्ताहाच्या काळात स्वामी महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळ प्रहराची सेवा करून घेत असतात व आपण प्रहरासाठी दिलेला वेळ ज्यावेळी आपल्याला संकट येतं त्यावेळी स्वामी महाराज ते टाळतात व त्या वेळेची व्याजासकट परतफेड करत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग स्वामी महाराज नष्ट करत असतात. म्हणून प्रहर सेवा ही सप्ताहाच्या काळात अतिशय उत्तम मानली जाणारी सेवा आहे. म्हणून मित्रांनो, सप्ताहाच्या काळात आपण प्रहर सेवा नक्की करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.